पंढरीत दिवाळीची खरेदी एकाच छताखाली. दिवाळीनिमित्त मनसेचा नाविन्यपूर्ण उपक्रम. पंढरपूर प्रतिनिधी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना व आद्य वीरशैव महिला मंडळ पंढरपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील महिला उद्योजकांसाठी पंढरपूरमध्ये भव्य असा एक्स्पो घेऊन दिवाळीची खरेदी एकाच छताखाली करता यावी या हेतूने एक्स्पो भरवण्यात आला आहे. यामध्ये भाग घेणाऱ्या महिला उद्योजकांसाठी मोफत स्टॉल व स्टॉल उभारण्यासाठी विनाव्याज कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या सुवर्णसंधीचा लाभ घेण्यासाठी स्टॉलची बुकिंग करावी, असे आवाहन मनसे नेते दिलीपबापू धोत्रे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केली. यावेळी मनसेचे पदाधिकारी व आद्य वीरशैव महिला मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर सौ शोभा कराळे आणि पदाधिकारी महिला उपस्थित होत्या.
आद्य वीरशैव महिला मंडळ पंढरपूर आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या एकोणीस आणि वीस ऑक्टोबर रोजी पंढरपूर शहरातील टिळक स्मारक मैदानावर दिवाळीची खरेदी एका छताखाली हा उप उपक्रम त्या ठिकाणी राबवण्यात येणार आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने त्या ठिकाणी दोनशे स्टॉलची निर्मिती करण्यात येणार असून पंढरपूर शहर तालुका, मंगळवेढा शहर तालुका या दोन्ही तालुक्यातील महिला उद्योजकांना त्या ठिकाणी स्टॉलची उपलब्धता करून देण्यात येणार आहे. ज्या महिलांनी हे वेगवेगळे पदार्थ बनवून त्या ठिकाणी तो स्टॉल ज्यांना पाहिजे आहे त्या सर्व महिलांना हा स्टॉल मोफत देण्यात येणार आहे. त्या स्टॉलसाठी तिथे लागणाऱ्या सर्व सुविधा, सर्व स्टॉलच अतिशय अद्ययावताचा स्टॉल आद्य वीरशैव महिला मंडळ आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याच्यासाठी नाममात्र म्हणून नोंदणी फी फक्त एकशे एक रुपया ठेवण्यात आलेली आहे. याच्या पाठीमागं प्रामुख्यानं आमचा उद्देश हा आहे की या दोन्ही तालुक्यातील ज्या नवउद्योजक महिला आहेत त्या नवउद्योजक महिलांना त्या ठिकाणी बाजार उपलब्ध करून देणं, मार्केट उपलब्ध करून देणं आणि त्यांनी घर बसून तयार केलेला पक्का माल त्या ठिकाणी मार्केटिंग करून विक्री करून देणं असा आमचा उद्देश आहे, जेणेकरून या दोन्ही तालुक्यातील अनेक नवीन उद्योजक या ठिकाणी तयार होतील. त्याचबरोबर ज्या महिला माता भगिनींना या एक्स्पोमध्ये भाग घ्यायचा आहे परंतु त्यांच्याकडे भांडवलाची उपलब्धता कमी आहे, तर त्या ठिकाणी पंचवीस हजारापर्यंत भांडवलाची मदत करण्याचं या ठिकाणी आम्ही आमची वीरशैव महिला मंडळाने मनसेनी ठरवलेलं आहे. त्या माध्यमातून आम्ही ज्या महिलांना त्या ठिकाणी भांडवल, उदाहरणार्थ ज्या महिलेला पंचवीस हजार रुपये लागायचे आहेत साधारणतः तो विविध पदार्थ बनवायला, परंतु त्यांच्याकडे दहाच हजार रुपये आहेत, तर अशा महिलेला ताबडतोब त्या ठिकाणी आता हे आमची नाव नोंदणी आहे की पाच ऑक्टोबरपर्यंत ही नाव नोंदणी करायची आहे आणि पाच ऑक्टोबरपासून ते सहा सात या दोन दिवसामध्ये ज्या ज्या महिलांना या ठिकाणी भांडवलाची मदत लागणार आहे त्यांनी आमचं जे हे संयोजक मंडळ आहे ह्याच्यामध्ये या संयोजक मंडळामध्ये आमच्या प पंधरा माता भगिनी त्या ठिकाणी त्यांचे दूरध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर्स आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्या महिलेनी त्या महिलांना फोन करून त्या ठिकाणी त्यांना जे काही मदत पाहिजे ती सांगायची आहे आणि त्यांनी मदत मागितल्यानंतर त्यांना ताबडतोब एक तासामध्ये ती मदत आम्ही उपलब्ध करून देणार आहे. ती सात तारखेपर्यंतची ती मुदत असेल आणि हा एक्सपो एकोणीस आणि वीस ऑक्टोबरला चालणार आहे. माझी आपल्या माध्यमातून पंढरपूर शहर तालुक्यातील मंड मंगळवेढा शहर तालुक्यातील सर्व महिला माता भगिनी नवउद्योजकांना विनंती आहे की आपण ताबडतोब या ठिकाणी नाव नोंदणी करावी आणि आपला स्टॉल उपलब्ध करून घ्यावा. कारण दोनशे स्टॉल असल्यामुळे जे पहिले आमच्याकडे दोनशे नावं येतील त्या दोनशेच लोकांना ते स्टॉलची आम्ही उपलब्धता करून देणार आहोत आणि जे आम्ही त्यांना भांडवल पुरवणार आहोत त्या भांड ते भांडवल हे बिगर व्याजी बिनव्याजी असेल, एकही रुपया त्यांनी द्यायची गरज नाही. धन्यवाद.
आम्ही कसं आहे की आम्ही शोध घेत होतो कुणाकडून आम्हाला जास्तीत जास्त मदत मिळेल आणि याच्या आधी आम्ही बऱ्याच आमदारांकडे वगैरे गेलेलो आहे, तोही अनुभव आमच्याशी गाठीशी होता. पण बापूंविषयी आम्ही अभ्यास केला जवळजवळ की ही व्यक्ती कशी आहे, काय आहे, आपल्याला मदत मिळेल का. पण सगळे पॉझिटिव्ह आम्हाला त्यांचे रिपोर्ट्स आम्हाला मिळाले ते आमच्या बाबतीत. आणि आम्हाला माहिती होते की मनसेंच्या वतीने महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेचे उद्योगाचे शिबिर सगळीकडे लागले जातात आणि शर्मिष्ठाताईचे जे कलकीच्या माध्यमातून या महिलांसाठी अनेक उद्योगासाठी त्यांना प्रोत्साहन दिलं जातं, हे देखील आम्हाला माहिती होते. या अभ्यासादरम्यान ह्या गोष्टी आम्हाला माहिती झाल्या सगळ्या. म्हणून आम्ही त्यांच्याकडे प्रथमतः ही विनवणी करायला आलो की की बाबा असं असं आमची करण्याची इच्छा आहे, तर आपण आम्हाला काय मदत करू शकाल. तर सर्व तऱ्हेची मदत करण्याची त्यांची एका पहिल्या झटक्यातच त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि त्याबरोबर नुसतंच आश्वासन न देता, नेते मंडळी आश्वासन देत असतात, करू बघू म्हणत असतात, तसं कसलंही आडेवेडे न घेता पहिल्याच दिवशी त्यांनी सगळी जबाबदारी स्वतःवर घेऊन सगळं आम्हाला व्यवस्थित निश्चिंत राहण्यास सांगून स्वतः सगळ्यावर जबाबदारी घेऊन आम्हाला त्यांनी हे काम करण्यास प्रवृत्त केलेलं आहे.